ज्यांनी बिबट्याशी दोन हात करत आपल्या 1.5 वर्षाच्या मुलाचा जीव वाचवलाय. जुन्नर इथे ऊसतोडीचं काम करणारं माळी दाम्पत्याला 1.5 वर्षाचा ज्ञानेश्वर हा मुलगा आहे. दिवसभर काम करून आल्यानंतर उकाड्यामुळे शेतात कोपीच्या बाहेर बाळासह ते झोपले होते. मध्यरात्री 1:30च्या सुमारास बिबट्यानं अचानक चिमुकल्यावर हल्ला केला. मुलगा रडत असल्यानं आईला जाग आली आणि पोटच्या पुराचं मरण डोळ्यासमोर आईनं पाहिलं आणि आई बापाचा संघर्ष सुरू झाला. आई दीपालीनं बाळाचा पाय धरला आणि शेवटपर्यंत सोडलाच नाही. तर दुसरीकडे बिबट्या चिमुकल्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात वडील दिलीप यांनी बिबट्याच्या तोंडावर हातात मिळेल ते वस्तू मारली आणि त्याचबरोबर आरडाओरडा केल्यानं बिबट्यानं धूम ठोकली. बिबट्याच्या हल्ल्यात मुलाच्या डाव्या डोळ्याला दुखापत झाली आहे. मात्र उपचारासाठी त्याला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
ते 2 वाजता आले ना, सगळे झोपून गेले. पण त्याने कसं आलं न ते बाळाला पकडलं ना, वळलं तर त्याने लगे माझा बी हात पकडला परत धावून. मग माणसं आले, त्याला मारलं, पळून गेला तो.